सालाबादप्रमाणे यंदाही श्री संत ज्ञानेश्वर महाराज व श्री संत तुकाराम महाराज यांच्या पालखींचे आगमन शुक्रवार दिनांक वीस जून दोन हजार पंचवीस रोजी पुणे शहरामध्ये होणार आहे. शनिवार दिनांक एकवीस जून रोजी संत ज्ञानेश्वर महाराज पालखी विठोबा मंदिर भवानी पेठ येथे, तर श्री संत तुकाराम महाराज पालखी निवडुंग्या विठोबा मंदिरात मुक्कामी राहणार आहेत. श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांची पालखी बोपखेल फाटा, विश्रांतवाडी, संगमवाडी, संचेती हॉस्पिटल चौक, सिमला ऑफिस, फर्ग्युसन कॉलेज रोड, तर श्री संत तुकाराम महाराज पालखी बोपोडी हॅरिस पूल, संचेती हॉस्पिटल चौक, शिमला ऑफिस इथपर्यंत येऊन एकत्रित दोन्ही पालख्या टिळक चौकातून लक्ष्मी रोडने आपल्या मुक्कामाच्या ठिकाणी पोहोचणार आहेत. शनिवार दिनांक एकवीस जून रोजी पूर्ण वेळ पालखी दर्शनासाठी वरील ठिकाणी राहणार असून रविवार दिनांक बावीस जून रोजी संत ज्ञानेश्वर महाराज पालखी पहाटे भैरोबा नाला, हडपसर गाडीतळ, उरुळी देवाची दिवेघाट मार्गे सासवडकडे प्रस्थान करेल. तसेच श्री संत तुकाराम महाराज पालखी भैरोबा नाला, हडपसर गाडीतळ, हडपसर कदमवाक वस्ती, लोणी काळभोर येथे मुक्कामी राहणार असून सोमवार दिनांक तेवीस जून रोजी पहाटे यवतच्या दिशेने मार्गस्थ होणार आहे. वरील दोन्ही पालख्यांचे आगमन, मुक्काम व प्रस्थानासाठी पुणे शहर वाहतूक शाखेकडून यावर्षी वाहतुकीचे नियोजन करण्यात आले आहे. गुरुवार दिनांक एकोणीस जून रोजी मध्यरात्रीपासून पुणे शहराच्या सर्व बाजूंनी होणारी जड अवजड वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात येत आहे. यामध्ये बोपोडी चौक, Harris bridge Khadki, Rajiv Gandhi bridge Aundh, Bremen चौक औंध, बोपखेल फाटा विश्रांतवाडी, खराडी बायपास चौक, केसनंद गाव, केसनंद फाटा चौक, वाघोली, लोणीकंद, थेऊर फाटा, तुळापूर फाटा, लोणीकंद, राधा चौक, बाणेर, सूस रोड, पाषाण, चांदणी चौक, पौड road, Warje junction, Vadgaon bridge, Dhayari, Navale bridge, Bhumkar चौक, कात्रज, कात्रज चौक, खडी मशीन चौक, कोंढवा, मंतरवाडी फाटा, वैदवाडी चौक, हडपसर, थेऊर फाटा, लोणी काळभोर, दिवेघाट, घाटमाथा, रविदर्शन, हडपसर या एकूण तेवीस ठिकाणांपासून पुढे सर्व प्रकारच्या जड अवजड डंपर, मिक्सर, स्लो मुव्हिंग इत्यादी वाहनांना प्रवेश बंदी करण्यात येत आहे. पुणे शहरात न येता इतर शहरांमध्ये जाताना व येतानासाठी सोलापूरकडील वाहन चालकांनी मुंबईकडे जाण्यासाठी चौफुला, केडगाव, न्हावरे फाटा, आळे फाटा या मार्गाचा वापर करावा. कोल्हापूर, सांगली, साताराकडून अहिल्यानगरकडे जाणाऱ्या व येणाऱ्या वाहनांना पंढरपूर फाटा, शिरवळ, नीरा, मोरगाव, सुपे, केडगाव, चौफुला, न्हावरा, शिरूर मार्गे अहिल्यानगरकडे जावे. कोल्हापूर, सांगली, साताराकडून मुंबईकडे जाणाऱ्या व येणारी वाहने कात्रज बायपास मार्गे जातील. पालखी आगमनाच्या वेळी शहरातील मुख्य रस्ते यामध्ये बोपोडी चौक, चर्च चौक, सादलबाबा चौक, संचेती चौक, आरटीओ चौक, Fergusson college road, Tilak road, Lakshmi road येथील वाहतूक आवश्यकतेनुसार बंद करण्यात येईल. नागरिकांनी पर्यायी मार्गाचा वापर करावा. पालखी मुक्कामाच्या वेळेस दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांच्या वाहनांना पालखी मुक्कामाच्या ठिकाणी सक्त मनाई करण्यात येत असून त्यांनी त्यांची वाहने S P college, new English school, Tilak road परिसरामध्ये, S S P M S व सीओपी मैदान, सिंचन नगर, आपटे प्रशाला, शिवाजीनगर, रेसकोर्स परिसर, गरवारे कॉलेज या ठिकाणीच पार्किंग करावयाची आहे. याबाबतची अधिक व सविस्तर माहिती वाहतूक शाखेकडून काढण्यात आलेल्या नोटिफिकेशनमधून नागरिकांना उपलब्ध होईल. तसेच पुणे पोलीस यांच्या मल्टीमीडियाद्वारे माहिती प्रसारित करण्यात आलेली आहे. तसेच पालखीचे अचूक लोकेशन मिळवण्यासाठी diversion dot Pune police dot G O V dot in या लिंकचा वापर करावा. धन्यवाद.